मोर्शी तालुक्यातील राजूरवाडी आणि निंभार्णी परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आलेल्या पुराने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पिकांचे पंचनामे आणि नुकसान भरपाई मिळण्यास होणाऱ्या विलंबाबद्दल शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर होता. या पार्श्वभूमीवर आज खासदार बळवंत वानखडे आणि माजी आमदार यशोमती ठाकूर यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा करून प्रत्यक्ष परिस्थितीची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देताना त्यांनी शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. यासोबतच त्यांनी संबंधित महसूल व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना तात्काळ पंचनामे सुरू करण्याचे आदेश दिले. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. प्रशासनाने यात कोणताही विलंब न करता तात्काळ पंचनामे करून प्रत्येक शेतकऱ्याला योग्य ती मदत मिळवून द्यावी, अन्यथा प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी अधिकाऱ्यांना दिला. या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेच्या आशेचा किरण निर्माण झाला असून प्रशासकीय यंत्रणाही तातडीने कामाला लाग कामाला लागली आहे. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.